आता याच्यामध्ये जयंत पाटलांनी आणखीन एक उल्लेख केला की आम्ही करेक्ट कार्यक्रम तर होणारच आणि त्याची योग्य वेळ योग्य काळ ठरवून केले. तर काय असेल जयंत पाटलांचा कार्यक्रम? तर आपण जर पाहिलं तर जयंत पाटील गेल्या पंधरा दिवसामध्ये महिन्याभर अतिशय वेगळ्या पद्धतीने व्यूहरचना करून रणनीती करून आपलं काम करतायत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची रणनीती आहे की जतमध्ये आणि खानापूर आटपाडी हा जो मतदारसंघ गोपीचंद पडळकर यांच्या प्रभावाखाली आहे, म्हणजे जत ते तिथले स्थानिक आमदार आहेत आणि खानापूर आटपाडी त्यांच्या त्यांच्या प्रभावाखाली मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघामध्ये जयंत पाटलांनी स्पेसिफिक लक्ष घातलेलं आहे आणि करेक्ट कार्यक्रममध्ये या दोन मतदारसंघाचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळे तुम्ही जर पाहिला असेल तर एका बाजूला संजय काका पाटील यांचा मेळावा आपण तासगावमध्ये झालेला पाहिला, त्यावेळी संजय काका पाटील हे कार्यकर्ता हाच माझा पक्ष समजून उतरलेले आहे, त्यामुळे त्यांनी आघाडीचे संकेत दिलेत. आता उद्या जर संजय काका पाटील यांना अजितराव घोरपडे तिथं आले, त्यांनी कवठे महांकाळमध्ये संजय काकांची चर्चा केली किंवा विलासराव जगतापांनी जतमध्ये चर्चा केली तर मात्र आपल्याला एका वेगळ्या आघाडीचा सूर पाहायला मिळेल. अर्थात एक गोष्ट याच्यामध्ये समान धागा आहे की हे सगळे जयंत पाटलांच्या पूर्वाश्रमीचे, जयंत पाटलांना नेते मानणारे सगळे हे सगळे नेते आहेत. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की जयंत पाटलांनी जे गोपीचंद पडळकरांचे विरोधक आहेत ते सगळे एका धाग्यात गुंफलेले आहेत. रोहित पाटील वगळता गोपीचंद पडळकर यांच्या जवळ असं कोण नाही. रोहित पाटील आपण पाहिलं असेल तर संस्कृती सभेमध्ये रोहित पाटील यांनी भाषण केलं नाही, त्यावेळेला सगळ्यांचा आग्रह होता की रोहित पाटलांनी भाषण करावं, पण ते भाषण टाळलेलं आहे. नमस्कार, मी Hanmant Mohite, Hanmant Mohite dot Sonhira या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. परवाच इस्लामपूरमध्ये जयंत पाटील यांची प्रगट मुलाखत आमचे मित्र मुंबई तकचे अभिजित करंडे यांनी घेतली आणि ही या मुलाखतीमध्ये जयंत पाटील हे अतिशय आक्रमक झालेले दिसले. म्हणजे इतक्या दिवस गोपीचंद पडळकर यांच्या आरोपावर काहीही न बोलणारे जयंत पाटील एकदम आक्रमक का झाले असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. त्या मुलाखतीमध्ये जयंत पाटील असं म्हणाले, आमचं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही, सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. आता एवढ्या आक्रमक भाषेमध्ये जयंत पाटलांनी उत्तर दिलं आणि त्यानंतर मग आमच्या आईवडिलांचा अपमान करणाऱ्यांना आता सोडणार नाही अशा प्रकारची जी भाषा आहे ती जयंत पाटलांनी केली. जयंत पाटलांचा खरं तर नेतृत्व हे अतिशय सुसंस्कृतपणे शांत संयमी असं समजलं जातं, पण यावेळेला मात्र जयंत पाटलांचा अवतार थोडासा आक्रमक पाहायला मिळाला आणि जयंत पाटील थोडे रागावलेले चिडलेले असे आपल्याला दिसले. तर नेमकं काय कारण असावं याच्या मागचा, याची चर्चा आपण आज करणार आहोत की नेमकं याच्या मागची काय इनसाइड स्टोरी आहे आणि नेमकं काय याच्या मागचा विषय आहे. तर गोपीचंद पडळकर यांनी पहिल्यांदा ज्या वेळेला जतमध्ये त्यांच्या राजाराम बापू आणि या सगळ्या गोष्टीवर एक विधान केलं आणि त्या विधानाचा जो पडसाद आहे तो उमटला. आणि आपल्याला माहिती आहे की जयंत पाटील हे अतिशय मातृभक्त व्यक्तिमत्व आहे. म्हणजे ज्या वेळेला जयंत पाटील यांच्या मातोश्रीचं निधन झालेलं होतं त्यावेळेला आपल्या सगळ्या जिल्ह्याच्या लोकांना माहिती आहे की ते मातोश्रींच्या पार्थिवा शेजारी खूप वेळ बसून होते आणि ज्या वेळेला त्यांच्या पार्थिव लागणी देण्याची वेळ आली त्यावेळेला स्वतः त्यांच्या चेहऱ्याकडे बघत एकटक त्यांनी खूप वेळ बसलेले होते आणि खूप त्यांना त्या सगळ्या गोष्टीच्या वेदना, त्या सगळ्या गोष्टींचं मनस्वी दुःख झालेलं आपल्याला पाहिलं तर अतिशय आईवर प्रेम करणारा एक निस्सीम मातृभक्त असं त्यांचं सगळं आपल्याला वर्णन करावं लागेल. तर यामुळं ज्या वेळेला गोपीचंद पडळकर यांनी तिथं जतमध्ये व्यक्त केलं त्याच्यामुळं जयंत पाटील खूप व्यथित झालेले होते आणि त्यांना खूप त्या सगळ्या गोष्टीचा त्रास झालेला होता. पण कुठली प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केलेली नाही. आणि त्यानंतर मग आपल्याला माहित आहे की सांगलीमध्ये संस्कृती बचाव मोर्चा राष्ट्रवादीच्या वतीने काढण्यात आला. मग त्यानंतर मग पुन्हा चंद्रकांत पाटील यांनी इशारा मोर्चा, इशारा सभा त्याच्यामध्ये घेतली आणि आरोप प्रत्यारोप झाले. मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये जयंत पाटील यांनी एकही शब्द या सगळ्या काळात बोललेले नव्हते. म्हणजे त्यांचे दोन तीन कार्यक्रम इस्लामपूरमध्ये झाले, त्यानंतर महाराष्ट्राच्या काही भागात झाले आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेत सुद्धा कार्यक्रम झाले, पण जयंत पाटलांनी एक चकार शब्दही याबद्दल काढलेला नव्हता. त्यावेळेला सगळ्यांच्याकडे प्रतिक्रिया अशी व्यक्त झाली की जयंत पाटील का बोलत नाहीत, काय नेमका विषय झालाय. आणि मग जयंत पाटील संयमी सुसंस्कृत आहेतच, पण त्यांनी या विषयावर बोललं पाहिजे, त्यांचं मत काय, अशा प्रकारचं एक चर्चा सुरू झाली ती. आणि मग आत्ता परवा जो लोककला उत्सव जो इस्लामपूरमध्ये झाला त्यावेळेला तिथं त्यांची मुलाखत ही अभिजित करंडे यांनी घेतली आणि अभिजित करंडेंनी त्यांना बोलतं केलं या सगळ्या गोष्टींवर. आणि त्यावेळेला मात्र जयंत पाटील हे आक्रमक झालेले दिसले आणि त्यांनी सगळ्या गोष्टींचा समाचार घेतला. म्हणजे त्यांनी अक्षरशः हाणलं नाही तर जयंत पाटील नाव सांगणार नाही अशा प्रकारची भाषा वापरली. गेले काही दिवस आपण बघतो की जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांमध्ये सोशल मीडियावर अतिशय मोठं वॉर रंगलेलं आहे आणि त्याच्यावरून खूप मोठ्या प्रमाणात अक्षरशः खालच्या बाचेसुद्धा टीका सुरू आहे. त्यामुळं जयंत पाटलांच्यावर, त्यांच्या समर्थकांच्यावर खूप दबाव होता की आपण ह्याच्याबद्दल रिॲक्ट झालं पाहिजे आणि आपण बोललं पाहिजे. आणि शेवटी मग तो संयमाचा जो सीमारेषा होती ती जयंत पाटलांनी थोडी हे केली. आणि एक गोष्ट होती की त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक प्रकारचा असंतोष होता की आपण काहीतरी उत्तर दिलं पाहिजे. आणि मग या सगळ्या गोष्टीच्या दबावामुळं आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सगळ्या आग्रहामुळं जयंत पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली. आणि एक गोष्ट अशी होती की वाळवे तालुक्यामध्ये, शिराळा तालुक्यामध्ये जो जयंत पाटलांना मानणारा वर्ग आहे किंवा राजाराम पाट पाटील यांना मानणारा जो वर्ग आहे कवठेमहांकाळ आटपाडी, याच्यामध्ये जी संतापाची लाट उसळली होती त्या लाटेचं एक मूर्त स्वरूप देण्यासाठी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी असा संदेश जयंत पाटलांना द्यायचा होता आणि त्यांनी मग ही मुलाखतीची वेळ निवडली आणि जयंत पाटलांनी जोरदारपणे गोपीचंद पडळकर यांच्यावर प्रतिहल्ला केला. म्हणजे त्यांचं नाव त्यांनी घेतलं नाही, पण त्यांनी भाजपला सुद्धा टीका केली की ज्या पद्धतीनं भाजपनं या प्रकारच्या समर्थनार्थ सभा घेतली हे निश्चितच भाजपला शोभणार नाही, संस्कृतीची भाषा करणाऱ्या भाजपलाही शोभणार नाही असं ते म्हणले. त्यानंतर हिंदुत्वावर सुद्धा टीका केली आणि एक गोष्ट आक्रमक झालेले जयंत पाटील जे आपल्याला पाहायला मिळाले त्याच्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना एक संदेश मिळाला. आज त्यांचे कार्यकर्ते आता रिचार्ज झालेले आहेत आणि ते पुन्हा सोशल मीडियावर असेल किंवा ह्या सगळ्या खालच्या स्तरावर तुटून पडलेले आपल्याला दिसतात. तर जे कार्यकर्त्यांना उत्साह आणि उर्मी येण्यासाठी जे गोष्ट करायला लागते ती जयंत पाटलांनी केलेली आहे. आता याच्यामध्ये जयंत पाटलांनी आणखीन एक उल्लेख केला की आम्ही करेक्ट कार्यक्रम तर होणारच आणि त्याची योग्य वेळ योग्य काळ ठरवून केले. तर काय असेल जयंत पाटलांचा कार्यक्रम? तर आपण जर पाहिलं तर जयंत पाटील गेल्या पंधरा दिवसामध्ये महिन्याभर अतिशय वेगळ्या पद्धतीने व्यूहरचना करून रणनीती करून आपलं काम करतायत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची रणनीती आहे की जतमध्ये आणि खानापूर आटपाडी हा जो मतदारसंघ गोपीचंद पडळकर यांच्या प्रभावाखाली आहे, म्हणजे जत ते तिथले स्थानिक आमदार आहेत आणि खानापूर आटपाडी त्यांच्या त्यांच्या प्रभावाखाली मतदारसंघ आहे. तर या मतदारसंघामध्ये जयंत पाटलांनी स्पेसिफिक लक्ष घातलेलं आहे आणि करेक्ट कार्यक्रममध्ये या दोन मतदारसंघाचा फार मोठा वाटा आहे. त्यामुळे तुम्ही जर पाहिला असेल तर एका बाजूला संजय काका पाटील यांचा मेळावा आपण तासगावमध्ये झालेला पाहिला, त्यावेळी संजय काका पाटील हे कार्यकर्ता हाच माझा पक्ष समजून उतरलेले आहे, त्यामुळे त्यांनी आघाडीचे संकेत दिलेत. आता उद्या जर संजय काका पाटील यांना अजितराव घोरपडे तिथं आले, त्यांनी कवठे महांकाळमध्ये संजय काकांची चर्चा केली किंवा विलासराव जगतापांनी जतमध्ये चर्चा केली तर मात्र आपल्याला एका वेगळ्या आघाडीचा सूर पाहायला मिळेल. अर्थात एक गोष्ट याच्यामध्ये समान धागा आहे की हे सगळे जयंत पाटलांच्या पूर्वाश्रमीचे, जयंत पाटलांना नेते मानणारे सगळे हे सगळे नेते आहेत. म्हणजे आता जरी शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये किंवा संजय काका आता भाजपकडून राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या पक्षात असेल तरी सुद्धा या सगळ्यांची इंटरनल अंडरस्टँडिंग आहे ती जयंत पाटलांच्या बरोबर आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये तासगाव, कवठे महांकाळ, जत, खानापूर आटपाडी या तालुक्यांमध्ये जर विशेष अशी आघाडी झाली तर आपल्याला आश्चर्य वाटू नये आणि हीच रणनीती जयंत पाटलांची कदाचित असू शकते. आणि या रणनीतीमध्ये मग कदाचित तिकडं जतमध्ये विलासराव जगताप असतील, तुमचे प्रकाश जमदाडे असतील किंवा त्यानंतर विक्रम सावंत असतील, हे एकत्र येऊ शकतात. त्याच्यामध्ये काँग्रेसच्या काही जागा काँग्रेसच्या चिन्हावर, काही जागा विकास आघाडीच्या चिन्हावर, अशाच प्रकारे खानापूर आटपाडीमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर तिथं सुद्धा काही जागा विकास आघाडीच्या चिन्हावर, काही काँग्रेसच्या चिन्हावर, काही शिवसेनेच्या चिन्हावर अशा लढल्या तर आपल्याला आश्चर्य वाटू नये. आता याच्यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की जयंत पाटलांनी जे गोपीचंद पडळकरांचे विरोधक आहेत ते सगळे एका धाग्यात गुंफलेले आहेत. म्हणजे आपल्याला पाहिलं असेल की विशाल पाटील यांनावर यांच्यावर सुद्धा गोपीचंद पडळकरांनी आरोप केलेले होते. मध्यंतरी दोन लाख मतांनी त्यांना पुढच्या वेळेस पाडू असं घोषणा केलेली होती. संजय काका पाटलांशी त्यांचं पटत नाही, त्यांच्यावर त्यांनी आरोप प्रत्यारोप केलेले होते. त्यानंतर सुहास बाबर आणि त्यांचा सुद्धा उभा दावा खानापूर आटपाडीमध्ये आहे. एक रोहित पवार रोहित पाटील वगळता गोपीचंद पडळकर यांच्या जवळ असं कोण नाही. रोहित पाटील आपण पाहिलं असेल तर संस्कृती सभेमध्ये रोहित पाटील यांनी भाषण केलं नाही. त्यावेळेला सगळ्यांचा आग्रह होता की रोहित पाटलांनी भाषण करावं, पण ते भाषण टाळलेलं आहे. तर ज्या तासगाव कवठेमहांकाळमध्ये गोपीचंद पडळकरांची अप्रत्यक्षपणे मदत झाल्याची चर्चा पण त्यावेळी मतदारसंघ होती. त्यामुळे रोहित पाटील वगळता बाकी सगळ्यांचा गोपीचंद पडळकरची उभा दावा आहे आणि ह्याचाच एक रणनीतिकार एक विषय म्हणून जयंत पाटलांनी जर केला तर मला आश्चर्य वाटणार नाही. तर आगामी काळामध्ये आपल्याला हे दिसेल. आणि दुसरी गोष्ट आहे की जयंत पाटील आता आपण पाहतोय की अतिवृष्टी झालेली आहे, त्यानंतर शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे अतिवृष्टीमुळे. अशा वेळेला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचं या भागात कुठं दौरा झालेला नाही. अशा परिस्थितीमध्ये जो जनतेचा असंतोष आहे, म्हणजे एक जातीय असंतोष जो आहे वाढलेला तो आणि शेतकऱ्यांचा असंतोष, या सगळ्यांची गुंफण करून जयंत पाटलांनी एक वेगळी रणनीती केली तर आपल्याला असं वाटू नये. त्यामुळेच जयंत पाटील आपल्याला आक्रमक झालेले दिसले आणि आगामी काळात हा संघर्ष पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. आपण माझं YouTube channel Hanmant Mohite dot Sonhira subscribe करा, लाईक करा, शेअर करा ही विनंती.